ऑगस्ट महिन्याच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जाहीर केलेल्या ऑगस्ट 2025च्या अधिकृत बँक सुट्टीच्या यादीवर एक नजर टाकणे महत्त्वाचे ठरेल. यंदा ऑगस्ट महिन्यात देशभरात काही दिवस सुट्ट्या असतील. यामध्ये स्वातंत्र्य दिन, रक्षाबंधन, गणेश चतुर्थी, जन्माष्टमी यांसारख्या सणांसह प्रादेशिक सण व दुसरा चौथा शनिवार आणि सर्व रविवारी राहणाऱ्या साप्ताहिक सुट्ट्यांचा समावेश आहे. 3 ऑगस्ट रविवार सर्व भारतभर बँका बंद, साप्ताहिक सुट्टी. 9 ऑगस्ट शनिवार, दुसरा शनिवार म्हणून सर्वत्र सुट्टी. 10 ऑगस्ट रविवार, 15 ऑगस्ट शुक्रवार स्वातंत्र्य दिन, पारसी नववर्ष, जन्माष्टमी म्हणून संपूर्ण भारतात बँका बंद. 16 ऑगस्ट शनिवार जन्माष्टमी, कृष्ण जन्माष्टमी निमित्त काही शहरांमध्ये बँका बंद. 17 ऑगस्ट रविवार सर्वत्र रविवारची सुट्टी. 23 ऑगस्ट शनिवार, चौथा शनिवार संपूर्ण भारतात बँका बंद. 24 ऑगस्ट रविवार, रविवारी साप्ताहिक सुट्टी आणि 31 ऑगस्ट महिन्याच्या शेवटचा रविवार सर्व बँका बंद असणार आहेत.